नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. अठराशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त पंधराशे पन्नासचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो खेड चाकण सातशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त पंधराशे रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट सत्तावीसशे पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार शंभरचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा अकरा हजार चारशे एक्केचाळीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर चार हजार आठशे एकोणसत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो दौंड केडगाव चार हजार चारशे ब्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त बावीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो शिरूर कांदा मार्केट तीन हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती सातारा दोनशे साठ क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जुन्नर आळेफाटा चिंचोड जातीचा कांदा बारा हजार एकशे सदुसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे पन्नासचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कराड हलवा जातीचा कांदा एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सोळाशे रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा एकोणीस हजार दोनशे पंचवीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार चारशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर लाल कांदा अकराशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो इंदापूर लाल कांदा दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त बावीसशे रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा बारा हजार चारशे बहात्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा बारा हजार क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार एक रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कळवण उन्हाळी कांदा अठरा हजार एकशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चोवीसशे अकराचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो संगमनेर उन्हाळी कांदा पाच हजार एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा सतरा हजार सातशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चोवीसशे सत्तरचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो राहता उन्हाळी कांदा चार हजार पंच्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार दोनशेचा दर मिळत आहे. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.